घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही, आता काही झालं की 50 खोके एकदम ओके म्हणणारे आज आमच्या सरकारमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळं काही म्हणतात ना आपल्याला, दात आपले ओठ आपले. तर मुख्यमंत्र्याला अडचण येईल असं कुठलंही काम मला करायचं नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना मी एवढंच म्हणलं की युती आघाड्यामध्ये तुम्हाला काय ठरवायचं ते ठरवा, परंतु मोहोळमध्ये माझी कुस्ती हे निजामशाही पाटलाबरोबर निश्चितपणानं आहे. मग तिकीट द्या, नसेल तर मी अपक्ष लढतो. दिला तर बाण, नाहीतर अपक्ष.
Solapur Loksabha मतदारसंघातील Congress चे उमेदवार Praniti Shinde या रविवारी पंढरपूर तालुक्यात विविध गावभेट दौरे करीत विविध गावात ग्रामस्थांशी संवाद साधत भूमिका मांडताना दिसून आल्या. मात्र याच वेळी Praniti Shinde यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार अशी ओळख असलेले राजाभाऊ खरे यांच्या फार्म हाऊसवर जात त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी Raju Khare व तृप्तीताई खरे यांनी त्यांचा स्वागतपर सत्कार केला. Raju Khare यांनी मागील काही वर्षात मोहोळ तालुक्यात अनेक मूलभूत विकास कामे करण्यात प्रभावी भूमिका बजावली असून त्यांनी रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, मंदिरे, धार्मिक स्थळे यांच्या विकासासाठी Raju Khare यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून मोठा निधी आणला होता. तर प्रसंगी अनेक स्वखर्चातून विकास कामे केली आहेत, त्यामुळे त्यांची लोकप्रियता मोठी व वाढली आहे. Raju Khare हे जरी शिवसेना शिंदे गटाकडून मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटास गटबाजीचे ग्रहण लागले. तर दुसरीकडे मोहोळ विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचा विद्यमान आमदार असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांची दावेदारी मजबूत मानली जाते आहे. तर काहीही झाले तरी मी मोहोळ विधानसभा निवडणूक लढवणारच असा निर्धार Raju Khare यांनी गोपाळपूर येथे बोलताना व्यक्त केला होता. आता या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे Ram Satpute हे मोहोळ विधानसभा मतदारसंघात माजी आमदार Ranjan Patil यांचे पाठबळ मिळवण्यात यशस्वी झाले आहेत. तर आता Congress च्या Praniti Shinde यांनी मोहोळ तालुक्याच्या राजकारणात कट्टर Ranjan Patil विरोधक अशी प्रतिमा असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या राजूभाऊ खरे यांची भेट घेतल्याने मोहोळ तालुक्याच्या राजकारणात आता वेगळा अध्याय तर सुरू होणार नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. Praniti Shinde यांनी गोपाळपूर येथील राजू खरेंच्या फार्म हाऊसवर घेतलेली भेट ही केवळ सदिच्छा भेट होती असे राजाभाऊ खरे यांनी पंढरी वार्ता न्यूजशी बोलताना सांगितलं असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र याची आता वेगळीच चर्चा होऊ लागली आहे.